नमस्कार, आपल्या माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाफराबाद येथील विश्रामगृहामध्ये इथं असून कास्ट्राईब या एस टी महामंडळ संघटनेच्या तालुक्याची कार्यकारिणी यावेळेस इथं जाहीर झालेली आहे. आपल्यासोबत त्यांचे काही पदाधिकारी आहेत आणि नवनियुक्त तालुकाध्यक्ष पण आहेत आपल्यासोबत. तर आपण त्यांच्याकडनं त्या संघटनेचं कोणाला काय काय पदं मिळाली ते जाणून घेऊयात आणि त्यांची काय ध्येय धोरणं आणि कामगारांप्रती ते काय करणार आहेत तर ते थोडक्यात जाणून घेऊया. काय म्हणणार, कशी कार्यकारिणी झाली, काय?
आज जाफराबाद आगारामध्ये कास्ट्राईब राज्य कर्मचारी संघटनेची कार्यकारिणी जाहीर झाली. कार्यकारिणी जाहीर झाली. या कार्यकारिणीमध्ये सर्वानुमते अध्यक्ष पदासाठी एशन भारती यांचं नाव सुचवलं आणि सगळ्यांनी त्यांना अनुमोदनही केलेलं आहे. त्यानंतर सचिवसाठी एस. डी. खरात यांचं नाव निर्देशित केलेलं आहे, यांनाही अनुमोदन सगळ्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर उपाध्यक्ष पदासाठी RS Khandare, सह उपाध्यक्ष पदासाठी DR गिरी, सहसचिव पदासाठी PS Hiwale, कार्याध्यक्ष पदासाठी BP Raut, प्रसिद्धी प्रमुख पदासाठी RM Salve, कोषाध्यक्ष पदासाठी BU Paithane, खजिनदार म्हणून RW Hiwale यांची नावं सुचवलेली आहेत आणि या सगळ्यांची निवड इथे करण्यात आली. तर सभासदामध्ये VD Patil, Tambad साहेब, राजू कांबळे साहेब, SR Kharat, Rajbhar साहेब असे सभासदांमध्ये बऱ्याच प्रमाणात सभासदांची नावं आहेत. या कार्यकारिणीमध्ये सगळ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे.
काय आता संघटनेचं काय ध्येय धोरण?
संघटनेच्या ध्येय धोरण असं आहे की संघटनेच्या कार्यकारिणीमध्ये सभासद अध्यक्ष आणि सचिव यांनी जे सभासद आहेत आणि आपल्या ज्या अडचणी उद्भवतात ह्या अडचणी सोडवण्यासाठी अध्यक्ष आणि सचिवाने डेपो लेवलवरती कार्य करावं, हेच संघटनेचे कार्यक्रम.
बोला सर. ठीक आहे.
आम्ही बोलू.
आता अध्यक्ष म्हणून तुम्हाला बोलायचं का? अध्यक्ष म्हणून जे आता नवनियुक्त अध्यक्ष झालेत, मग तुम्ही आता कर्मचाऱ्यांसाठी, आता तुमची जी संघटना आहे त्यांच्यासाठी तुमचं म्हणजे काय धोरण राहणार आहे, काय काम करणार आहे, काय अडचणी येतात समजा
माझ्या वतीने आगार पातळीवर जे माझ्या सदस्यांनी माझी निवड करून दिली त्या अनुषंगाने त्यांच्या कोणत्याही अडचणी असतील तर मी आगार पातळीवर निस्तारण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांच्या कुठल्याही अडचणीकरता वेळोवेळी तत्पर राहील.
जनरली कुठल्या अडचणी असतात की बघ?
जनरली म्हणजे एखाद्या ड्युटी अलोकेशनबद्दल असतात की जे एखाद्या कर्मचाऱ्याला वारंवार त्रास असतो, याबद्दल जे काही अडचणी असतील तर ते निस्तारण्याचा प्रयत्न करेल.
चला, शुभेच्छा तुम्हाला. आणि कोणा बोला?
हा, इकडं बोला.
आज या ठिकाणी जाफराबाद आगार या पातळीवर कास्ट्राईब राज्य परिवहन संघटनेची स्थापना झाली. सर्वांनुमते मला सचिव या पदावर नियुक्ती केलेलं आहे, तरी सर्वांचे मी आभारी आहे. आणि कामगारांचे सर्व जे काही प्रश्न असतील, कोणाच्या मागण्या असतील तर ह्या अधिकारी लेवलला कळविणे हेच आमचे ध्येय धोरण राहणार आहे आणि सर्वांचे प्रश्न मार्गी लावायचे हाच आमचा प्रश्न हे राहणार आहे, ध्येय राहणार आहे.
चला, सगळ्यांना शुभेच्छा आणि या संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना, कामगारांना न्याय मिळो अशीच अपेक्षा. तुर्तास एवढंच. धन्यवाद.